Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपल्यामुळे शहरात आणि विशेषतः केडगाव परिसरामध्ये राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. केडगावमधून महानगरपालिकेच्या आठ जागांसाठी युवा नेते आणि कार्यकर्ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्यासाठी सज्ज झालेत. या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते भानुदास एकनाथ कोतकर यांनी निवडणुकीची सूत्र हाती घेत नव्या जुन्या कार्यकर्त्यांची मजबूत फळी तयार करण्याचं काम सुरू केलंय. मात्र यंदा केडगावचं राजकीय चित्र पालटणार का याची चर्चा आता दबक्या आवाजात रंगू लागली आहे. ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांनी उदयनराजे नगर येथे आयोजित प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेच्या कार्यक्रमात निवडणुकीचं टायमिंग साधलं. त्यांनी केडगावच्या आठ जागांपैकी तीन उमेदवारांची घोषणा जाहीरपणे करून टाकली. महेश सरोदे, सागर सातपुते आणि भूषण गुंड यांच्या नावांची घोषणा खुद्द भानुदास एकनाथ कोतकर यांनी केली. तर कोतकर यांनी उर्वरित पाच उमेदवार गुपित ठेवलेत. त्यामुळे हे उर्वरित पाच उमेदवार कोण याकडे संपूर्ण केडगावसह अहिल्यानगर शहराचं लक्ष लागलंय. या घोषणेमुळे अहिल्यानगर शहरासह केडगावमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.